अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यै नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. प्रथम अध्यायी मंगळाचरण, मुख्य देवतांचे असे स्मरण, श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्तांप्रती जाहले. द्वितीय अध्यायी ब्रह्मोत्पत्ती, चारी युगांचे भाव कथिती, श्री गुरुसेवा दीपका प्रती घडली ऐसे कथियेले. नामधारका अमरजा संगमा, श्री गुरु नेती आपुले धामा, अंबरीश सुरवास दुर्वास यांचा महिमा तृतीय अध्यायी कथियेला. चतुर अध्यायी अनुसुये प्रती, छळावया त्रिमूर्ती येती, परितियेचे पुत्र होती, स्तनपान करीती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रेय धरी, स्वयं अवतार पीठापुरी, श्रीपाद श्री वल्लभनमा नामधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेहोनी, रावणा जाती गोकर्णी, विघ्नेश्वरे विघ्न करोनी स्थापना केली तयांची. गोकर्ण महिमा असंख्यात, रायाप्रती गौतम सांगत, चांडाळी उद्धरली अकस्मात, सातव्या अध्यायी वर्णिती. माता पुत्र जीव देत होती, तयाप्रती गुरुकथा सांगती, शनी प्रदोष व्रत देती, ज्ञानी करीती अष्टमी. नवमाध्यायी रजका प्रती, कृपाळू गुरु राज्य देती, दर्शन देऊ म्हणती पुढती, गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण, तस्करावधिती श्री गुरु येऊन, ब्राह्मणाला प्राणदान देती दशमाध्यायात. माधव ब्राह्मण करंजपुरी, अंबा नामे त्याची नारी, नरसिंह सरस्वती तिचे उदरी, एकादशी अवतरले. द्वादशाध्यायी माते प्रती, ज्ञानकथोनी पुत्र देती, काशी क्षेत्री संन्यास देती, यात्रा करीती उत्तरेची. माता पित्यांते करंजपुरी, भेटोनी येती गोदातिरी, कुक्षी व्यथेच्या विप्रावरी, कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवना ते करुणी शासन, सायदेवास वरदान देती श्री गुरु कृपा करुण 14व्या अध्यायी. पंचदशी श्री गुरुमूर्ती, तिथे सांगती शिष्याप्रती, यात्रे दवडुनी गुप्त होती, वैजनाथी श्री गुरु.
षोडशी ब्राह्मणा श्रीगुरुभक्ती कथोनी दिधली ज्ञानशक्ती. श्रीगुरु आले भिल्लवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदुनी करी अर्पण. त्यास श्रीगुरूंनी विद्या देऊन धन्य केला सप्तदशी. घेवडा उपटोनिया दरिद्रियाचा कुंभ दिदला हेमाचा वर्णिला प्रताप श्रीगुरूचा अष्टादशाध्यायात. औदुंबराचे करुणी वर्णन योगिनीसी देऊनी वरदान गाणगापुरास आपण एकोणविशी श्रीगुरु केले. स्त्रियेचा संबंध दवडून पुत्र दिधले तिजला दोन. एक मरता कथिती ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात. तेची कथा एकविशी. प्रेत आणिले औदुंबरापाशी श्रीगुरु येऊनी तेथे निशी पुत्र उठविती कृपाळू. भिक्षा दरिद्रिया घरी घेती त्याची वंद्या महिषी होती. तीस करून दुग्धवंती 22व्यात वर दिधला. 23व्यात श्रीगुरुस राजा नेई गाणगापुरास तेथे उद्धरती राक्षस त्रिविक्रम करी श्रीगुरु निंदा. भेटी जाती त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा विप्र लागे गुरुपाद पद्म्या 24व्यात वर देती. म्लेच्छा पुढे वेद म्हणती विप्रते त्रिविक्रमा छळती त्याला घेऊनी सांगती गुरुपाशी आला पंचविशी. 26व्यात तया ब्राह्मण श्रीगुरु सांगती वेदरचना त्यागा म्हणती वादकल्पना परिते उत्तम नायकती. 27शी आणोनी पतिता विप्रासी वेदवाद करिता कुठीत करोनी शापग्रस्ता ब्रह्मा रक्षास त्या केले. 28शी तया पतिता धर्माधर्म सांगोनी कथा पुनरुपी देऊनी पतिता अवस्था ग्रहाप्रती दवडिला. 29शी भस्म प्रभाव त्रिविक्रमा कथिता गुरुराव राक्षसा उद्धरी वामदेव हा इतिहास तयातची. त्रिशाध्यायी पती मरता तयाची स्त्री करी बहु आकांता तीस श्री गुरु नाना कथा कथून शांत पाहती. 31व्यात तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता ते स्त्रियेते जगद्गुरु. सहगमनी निघता सती श्री गुरु स झाली नमस्कारिती आशीर्वाद देऊनी तिचा पती 32व्यात उठविला. 33व्यात रुद्राक्ष धारण कथा कुकुट मर्कट दोघे जण वैशवैशेचे कथन करीती राया ते परस्पर. रुद्राध्याय महिमा वर्णन 34व्यात निरूपण राजपुत्रा केला संजीवन नारद भेटले राया ते. पंचत्रिशत प्रसंगात कचदेवयानी कथा वर्तत आणिक सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगे. 36 ब्रह्मनिष्ठ ब्राह्मण स्त्रियेने केले पुन परान्न भोजना कंटाळुनी धरिती श्री गुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. 37 नाना धर्म विप्रा सांगुनी ब्रह्मकर्म प्रसन्न होऊनी वर उत्तम देती श्री गुरु तया ते. 38 भास्कर ब्राह्मण तिघापुरते आणिले अन्न जेविले बहुत ब्राह्मण आणिक गावचे शूद्रादी. सोमनाथाची गंगा युवती 60 वर्षाची वंध्या होती तीस दिदली पुत्र संतती. 39वे अध्यायी. नरहरी करवी शुष्क काष्टा अर्चवुनी दवडिले त्याच्या कुष्ठा शबरकथा शिष्य वरिष्ठा 40व्यात सांगती. 41 सायदेवा हस्ते घेती श्री गुरुसेवा ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरूपण. पुत्र कलत्रेसी सायदेव येऊनी करीती श्री गुरुस्तव त्याला कथिती यात्रा भाव वरही देती 42. 43 अनंतव्रत धर्म राया कृष्ण सांगत तेची कथा सायदेवा प्रत सांगुनी व्रत करविती. 44 तुकार भक्तासी श्रीपर्वत दाऊनी क्षणेशी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजाची कथियेली. 45 कुष्ठी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करोऊनी संगमी स्नान कुष्ठ नासुनी ज्ञान देती. कल्लेश्वर हिपरगे ग्रामास श्री गुरु भेटती नरहरी कवीस आपुला शिष्य करीती त्यास. 46 अध्यायी. 47 दिवाळी सण गुरुसी आमंत्रिती 7 जण तितुकी रूपे धरुनी आपण गेले मठीही राहिले. 48 शूद्र शेती त्याचा जोंधळा कापुनी टाकीती शतगुणे पिकवुनी पुढती आनंदविले तया ते. 49 श्री गुरुमूर्ती अमरजा संगम महात्म्य कथिती आणिकही ते ते सांगती. कुष्ठ देवार्जिती रत्नबाईचे म्लेच्छाचा स्फोटक दवडिती भक्तिस्तव त्याचे नगरा जाती पुढे श्री पार्वती भेटी म्हणती. 50वे अध्यायी. 51 52 गुरुमूर्ती देखोनी आक्षिती पाप प्रवृत्ती उपद्रवीतली नाना याती म्हणोनी गुप्तरूपी राहावे. ऐसा करोनी निर्धार शिष्यासी सांगती गुरुवर आजी आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे ऐकुनी भक्तजन मनी होती अति उद्विग्न शोक करीती आक्रदोन श्री गुरुचरणी लोळती. इतके पाहुनी गुरुमूर्ती वरद हस्ते तया कुरवाळीती मदगभजनी धरा आसक्ती मठधामी राहोनिया. ऐसे बोधुनी शिष्यासी गुरु केले गेले वर्दळी वनासी. नाविकमुखे सांगुनी गोष्टीसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परमपवित्र त्यातील 52 अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुजलागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिली अवतरणिका. श्री गुरु गेले वाटती लोका गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलयुगी अधर्म वृद्ध पावले म्हणून श्री गुरु गुप्त झाले. भक्तजनाला जैसे पाहिले तैसेच भेटती अद्यापि. हे अवतरणिका सिद्धमाला श्री गुरु भेटती जपे त्याला. जैसा भावार्थ असे आपुला तैशी कार्य संपादिती. शुभं भवतु. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.